अहो, भाजी चपाती बनवू, चालेल?
आज ना मस्तपैकी मिसळ बनव, म्हणजे पप्पा जाम खुश होतील. आणि त्याच्याबरोबर ना मस्तपैकी तुपातला शिरा बनव, म्हणजे आई पण खुश होऊन जाईल.
ठीक आहे.
अगं, आज कुठेतरी फिरायला जाऊया, आज मला सुट्टी आहे.
मग पिक्चरला जाऊया.
त्याच्यापेक्षा माझ्याकडे एक मस्त आयडिया आहे. तुला माहिती आहे ते गणपती मंदिर जे आईला खूप आवडतं, तिथे जाऊया, म्हणजे आई पण खूप खुश होईल.
ठीक आहे, चालेल, मग मंदिरात जाऊया.
जा, तिला सांगून ये. पूजा, उद्या वहिनीचा वाढदिवस आहे ना, तर मी हे गिफ्ट आणलंय, तू स्वतःच्या हाताने तिला दे, मग ती खूप खुश होईल.
ठीक आहे, देते. पण एक गोष्ट सांगू तुम्हाला, तुम्ही खूप चांगले आहात, सगळ्यांचा विचार करता. हे कर मम्मी खुश होईल, ते कर पप्पा खुश होतील, वहिनी खुश होईल. पण कधी तुम्ही तुमच्या घरातल्यांना सांगितलंय की असं करून बघा, माझी बायको पण खुश होईल?